Exit poll खरे असतात का? कालच राज्यात विधानसभा निवडणूक मतदान पार पडलं आणि संध्याकाळपर्यंत 10पेक्षा जास्त एक्झीट पोल आपल्यासमोर आले. प्रत्येक निवडणूक झाली की एक्झीट पोल यायला सुरुवात होते आणि वेगवेगळे एक्झीट पोल आपल्याला पाहायला मिळतात. पण हे एक्झीट पोल खरे असतात का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. कोणतीही निवडणूक झाली की मतदानाच्या दिवसापासून एक्झीट पोल यायला सुरुवात होते. वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर वेगवेगळे एक्झीट पोल आपल्याला पाहायला मिळतात. पण आत्ताच्या निवडणुकीत महायुतीला जास्त जागा मिळून महायुतीचे सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे असं एक्झिट पोलचं म्हणणं आहे. पण हे एक्झीट पोल किती खरे ठरतात किंवा खरे असतात का, तर या ठिकाणी शंका येते. कारण काही दिवसांपूर्वी हरियाणा राज्यात तेथील निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुका झाल्यानंतर सगळेच्या सगळे एक्झीट पोल चुकले होते. त्यामुळं राज्यात काल निवडणुका झाल्यानंतर जे काही 10 एक्झीट पोल आपल्यासमोर आले आहेत ते किती खरे ठरणार आणि किती खोटे ठरणार हे आता निकालाच्या दिवशी म्हणजे 23 तारखेला आपल्याला कळून येईल. पण मागच्या निवडणुकीत जे काही एक्झीट पोल आपल्याला पाहायला मिळाले होते किंवा जे काही एक्झीट पोल आले होते ते पण चुकले होते. एक्झीट पोल म्हणजे नेमकं काय, तर मतदान झाल्यानंतर जो काही सर्वे केला जातो आणि या सर्वेनुसार एक अंदाज बांधला जातो की निकालाची शक्यता काय असू शकते. हे एक्झीट पोल मीडियामध्ये काम करणाऱ्या विविध संस्था करत असतात. त्यात ते लोकांना प्रश्न विचारतात की तुम्ही कोणाला मतदान केलं आणि त्या भागातील एकूण टक्केवारीचा नुसार किती टक्के मतदान झालं यावरून अंदाज काढून तिथली जागा कोणत्या पक्षाला जाणार असं एक्झीट पोल सांगतात. पण असं पाहायला मिळतं की पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जेवढी उत्सुकता ही मतदानाची असते त्यापेक्षा जास्त उत्सुकता ही एक्झिट पोलची असते. मागील निवडणुकींचा अभ्यास केला तर एक्झीट पोल हे बऱ्यापैकी चुकलेले ठरले, पण त्यातील काही एक्झीट पोल खरे पण ठरले आहेत. नाही असलेला काय भाग नाही. ज्या संस्था हे एक्झीट पोल काढतात त्या कशाच्या आधारावर काढतात, तर मतदार मतदान करून मतदान केंद्राच्या बाहेर आले की ते लोकांना प्रश्न विचारतात की तुमचं मत कोणाला दिलं किंवा तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान केलं, यावरून अंदाज काढून आपल्याला एक्झीट पोल सांगितले जातात. काही वेळेला हे अंदाज चुकतात पण काही वेळेला बरोबर पण येतात. मागील काळात तेलंगणा निवडणूक असेल, हरियाणा निवडणूक असेल, येथे ज्या निवडणुका झाल्यानंतर जे एक्झीट पोल आले होते ते बऱ्यापैकी चुकले होते.
आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे जे काही 10 EXIT POLL आले आहेत त्यात ते किती खरे ठरणार आता हे निकाल आल्यानंतरच कळेल सरकार कोणाचं येते त्यावरून EXIT POLL खरे ठरले की खोटे ठरले. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटतं एक्झिट पोलनुसार सरकार कोणाचं येणार हे पण कमेंट करून सांगा. आणि असेच वेगवेगळे विषय पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.